माझा त्यांना सवाल आहे की त्यांना जर ईसीआय कडनं उत्तर पाहिजे तर ते भाजपवर का आरोप करतात? त्यांना ईसीआय कडनं उत्तर पाहिजे तर ते पेपरमध्ये का म्हणतात? ईसीआयला पत्र द्यावं त्यांनी, ईसीआय उत्तर देईल त्यांच्याला. ईसीआयला ते याकरता पत्र देत नाही की या सगळ्या गोष्टी त्यांनी यापूर्वीच ईसीआयला माहितीच्या अधिकारात विचारल्या आणि साठ पानाचं उत्तर ईसीआयने त्यांना दिलं आणि त्यांनी त्यांचं तोंड बंद झालं, त्याच्यावर त्यांच्याकडे काहीच उरलं नाही. माझा त्यांना खुला खुला आव्हान आहे की जे साठ पानाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे त्यातली डिस्क्रिपन्सी दाखवा. आता मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, विचारतो, आपल्याला इलेक्शनची पद्धत माहिती आहे. प्रत्येक पक्षाचा बीएलए असतो, काँग्रेस पक्षाचा बीएलए आहे प्रत्येक बूथवर. मतदार यादी तयार करण्याच्या कामामध्ये बीएलएचा सक्रिय सहभाग असतो, त्यामुळे ती मतदार यादी काय होते बीएला काँग्रेसच्या माहिती आहे. प्रत्येक मतदार यादी तयार झाल्यानंतर त्याची प्रत मोफत त्या पक्षाला आणि बीएलओला मिळते, म्हणजे संपूर्ण यादी मिळते त्या ठिकाणी आणि मग ती त्या बीएलओ कडे जाते. त्यामुळे त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याकरता मोफत यादी, म्हणजे ती वेबसाईटवर तर असतेच, पण त्याच्यासोबत त्याची प्रिंटेड कॉपी देखील प्रत्येक पक्षाला मिळते. एकतरी ऑब्जेक्शन घेतलंय का काँग्रेस पक्षाने? दुसरं, ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी प्रत्येक पक्षाचा बूथ एजंट हा बूथमध्ये असतो, काँग्रेस पक्षाचाही असतो. एका तरी काँग्रेस पक्षाच्या बूथ एजंटनी ऑब्जेक्शन घेतलेलं मला दाखवा, एक तरी घेतलंय का? याचा अर्थ सगळी प्रोसेस नीट झालेली आहे. कारण आम्ही बूथ एजंट म्हणून बसलोय, आम्ही जेव्हा लहान कार्यकर्ते होतो, आम्हाला जर संशय आला तर आम्ही ऑब्जेक्शन घ्यायचो, नाही हा व्यक्ती योग्य नाही आहे, मग त्याला त्याचं सगळं दाखवावं लागायचं, नाही तर टेंडर वोट करावं लागायचं. मग असं एक तरी ऑब्जेक्शन घेतलंय का? नाही घेतलेलं. मी राहुल गांधींच्या प्रत्येक प्रश्नाचं पुराव्यासहित उत्तर दिलंय, पुराव्यासहित हंड्रेड पर्सेंट. खरं म्हणजे राहुल गांधींसोबत डिबेट करण्याकरता माझी गरजच नाही, आमचा कार्यकर्ताही करू शकतो, पण if he aspires.